काय सांगशील, आज रक्षाताईंना मंत्रिपद जाहीर झालेलं आहे, तुझी आई आहे, तुझ्या काय भावना आहेत या सगळ्या संदर्भामध्ये?
नक्कीच सगळ्यांना खुशी आहे की मम्मीला मंत्रिपद भेटतंय, महाराष्ट्रातनं आहे आणि चांगलेच आहे.
तुला काय वाटतंय?
नाही, थांबा.
आतापर्यंत 3 टाइम त्यांनी खासदार म्हणून चांगलं काम केलं होतं, आता मंत्रीपद मिळतंय, काय वाटतंय तुला?
नक्कीच आनंद खूप होतोय. खूप खुशी आहे की मम्मीला आज मंत्रिपद भेटून राहिलंय आणि आता पण आम्ही मम्मीकडे जायलाच निघालो आहे दिल्लीला.
वाटलं होतं मंत्रिपद मिळेल म्हणून?
चर्चा तर चालू होती, 3 दिवस झाले टीव्हीवर की भेटेल, तर आता भेटला आहे तर चांगलंच आहे.
मतदानाच्या वेळेस तुम्ही त्यांच्यासोबत फिरलेले आहे.
हो, मी पण प्रचार केला यावर्षी मम्मीचा.
काय कारण आहे मंत्रिपद मिळालं आईला?
काम आहेच, 10 वर्ष झालं, लोकांना दिसतंच आहे काय काम केलंय आणि मोदी सरकार परत आलंच आहे तिसऱ्यांदा आता तर आहेच.
Thank you.